आज मायणीमध्ये एसीच्या रिटर्न कंप्लीटसाठी गेलो होतो. ॲक्च्युली 15 दिवसा पाठीमागे आम्ही गॅस चार्ज करून आलो होतो. अडचण अशी झाली की जसं की सक्शन फ्लेअर नटमधून गॅस लीक होता. आम्ही बऱ्याच वेळ जसं तेव्हा व्हॅक्यूमवर करून सिस्टम ठेवली होती, पण काही लिकेज तेव्हा काही नाही सापडलं. आणि 15 दिवसांनी परत कस्टमरने आम्हाला कॉल केला की आमचं काम प्रॉपर नाही झालेलं, आणखी थंड करायचं एसीने बंद केलं आहे. नंतर आज जाऊन आम्ही परत ते काम परत रिकम्प्लीट करून गॅस जसं की स्टोअर करून फ्लेअर नट काढून नंतर नवीन फ्लेअर करून गॅस चार्ज करून कस्टमरचं काम रेडी करून दिले. हा व्हिडिओ पहा आमचा पुढे. नमस्कार, तर मायणीमध्ये एसीच्या रिपेरिंगच्या कामासाठी आलेलो आहे. तर प्रॉब्लेम असा आहे कस्टमरचा की एसी थंड करत नाही आहे. जसं की आता पाहू शकता, जसं की डिस्चार्ज लाईनवर जसं की आयसिंग झालेलं आहे, बर्फ झालेला आहे पूर्ण, आणि सक्शन लाईन जसं की नॉर्मल. बघा लिकेज दाखवतो, बारीक लिकेज एकदम एकदम मायनर लीक आहे, कळून पण येत नाही आतल्या बाजूला. सिंगल बबल निघतोय फक्त.
सिंगल पीस भेटेल ना? प्रिंटिंग मध्ये पण आणा क्वालिटी.
मगाशी बघितलं आपण की सक्शन फ्लेअरमधून गॅस लीक होता. तर आपण गॅस स्टोअर करून ठेवणार आहे, फ्लेअर खोलून पुन्हा नंतर नवीन फ्लेअर करून नंतर जसं की गॅस सोडणार आहे लिकेज काढून. पाहत राहा व्हिडिओ पुढे. फ्लेअर नट पाडून जसं की पुन्हा फ्लेअरिंग करून तो जॉईंट केला. जसं की आउटडोअरमध्ये आम्ही गॅस स्टोअर करून ठेवलेला आहे आणि सक्शन आणि जसं की इनडोअर हे व्हॅक्यूम करून प्रेशर होल्ड करून ठेवून एक अर्धा पाऊण तास वेट करणार आणि प्रॉपर प्रेशर होल्ड होत असेल तर अंदाजे आमचा की बाबा लिकेज आमचं निघालेलं आहे. नंतर मग गॅस सोडून गॅस टॉपअप करणार आहे. व्हिडिओ पाहत राहा पुढे. जसं की व्हॅक्यूममध्ये अर्धा पाऊण तास ठेवलं, त्यानंतर गॅस रिलीज केला. जवळपास पाहू शकता या ठिकाणी 200 PSI standing pressure आहे R32चा. R32 gas आहे याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आम्ही हा R32च गॅस टॉपअप करतोय चालू करून. हे बघा, सोप्या भाषेत तुम्हाला सांगायचं किंवा दाखवायचं म्हटलं तर हे डिस्चार्ज लाईनवर तुम्ही हे पाहू शकताय, पूर्णपणे आईस आहे आणि सक्शन आणखी नॉर्मलच आहे. त्यानंतर गॅसचा प्रेशर जवळपास 75-80च्या जवळपास आहे. आता हळूहळू आपण टॉपअप करत चाललेलो आहे. पाहत दाखवलं होतं मी की जसे डिस्चार्ज याच्यावर आयसिंग होतं आणि ही सक्शन नॉर्मल होती. आता ही थंड आहे पाणी याच्यावर पण, त्यानंतर डिस्चार्जवरही पाणी आहे सगळं, हे पाहू शकता. त्यानंतर कुलिंग दाखवायचं म्हटलं आतमध्ये, हे पहा ड्रेनला पाणीही चालू आहे या ठिकाणी. थर्मामीटरला आमच्या 11.8 टेम्परेचर आलेलं आहे आता गॅस टॉपअप केल्याच्या नंतर. जवळपास 4.5 अँपियर लोड दाखवत आहे.